साडे आहेत रात्रीचे आणि आत्ता मी भात लावणार आहे मस्तपैकी गरम गरम, कारण पावसाळी हवा नको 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 झालेला आहे आज. काय ते चिकचिक चिकचिक पावसाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे, सगळ्या फरशा चिकचिक, कपडे चिकचिक, दारं सगळी फुगलेली आहेत. अरे रे रे रे, नको नको झालेलं आहे. भूक म्हणावी तशी लागे ना. तर मी आता काय करणार आहे, हे बघा, हा फ्लॉवर स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मिठाच्या पाण्यात घालून घेतलेला आहे. इथे तांदूळ आणि लाल डाळ म्हणजे मसूरची डाळ घेतलेली आहे, कोथिंबीर आहे माझ्याजवळ, लसूण मी विकत घेतलेला आहे, तो असाच कुड्याच घेतलेले आहेत. तर हा माझा लसणाच्या कुड्या ठेवण्याचा हा डबा, असा डबा कुणाकडे आहे का? असणार तर मला सांगा बरं का. पूर्वीच्या काळी असे डबे मिळायचे, कशासाठी माहीत नाही, माझ्या आईकडे होता. आई याच्यात फुलवाती ठेवायची, मी लसणाच्या कुड्या ठेवते. तर हे आता माझ्याकडे मटार होते छान ताजे ताजे, म्हणून मग मी आता मटारचे दाणे काढले आहेत. श्रावण घेवडा आहे, इथे गाजर बारीक चिरून घेते, ढबू मिरची बारीक चिरून घेते, लसूण काढलेला आहे, आलं आहे आणि इथे हा आपला 10 रुपयाचा खडा मसाला आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे माझ्याकडे आज फोडणीसुद्धा तयार आहे. याच्यात शेंगदाणे आहेत, त्यामुळे मी आज काही त्याच्यामध्ये काजू घालणार नाही. ही फोडणी एकदम मस्त काल केली होती, छान पोहे लावले होते, तर मस्त तयार आहे. तर आता आपण पहिलं शेंगा हे सगळी तयारी करून घेऊया आणि मग त्याच्यानंतर कुकर लावूया. आपली ही फोडणी तयारच आहे, त्यामुळे आपल्याला जास्त शिजवाशिजवी करायची नाही, गरम करायची नाही, कारण एकदा तेल गरम केलेलं पुन्हा पुन्हा करायचं नाही. म्हणून आता आपण याच्यामध्ये खडा मसाला टाकला. 10 रुपयाचा खडा मसाला मिळतो आमच्याकडे. तर ह्याच्यामध्ये दालचिनी आहे, तमालपत्र आहे, लवंग आहे, छोटा वेलदोडा आहे, मोठा वेलदोडा आहे, चक्रफूल आहे आणि ते दगडफूल पण आहे, सगळं आहे ह्याच्यामध्ये. तर मस्तपैकी हे थोडंसं ह्याच्यामध्ये गरम करून घ्यायचं, जास्त काही जाळायचं नाही, नाहीतर फोडणी जळून जाईल. आणि त्यामध्ये आता आपण लसूण आणि आलं आधी टाकूया. तुम्ही म्हणाल रोज रोज भात काय करता? हो, आता पावसाळी हवा आहे, उगाच भजी वगैरे तळून खाण्यापेक्षा, कारण भजी वगैरे म्हटलं की डाळीचं पीठ आहे हो, आणि मग जरा मग पोटात गॅस होतात, पोट डब्बं बसतंय, म्हणून काहीतरी चमचमीत खायचं, भूक लागेल असं. खायची तर इच्छा नसते पण खाल्लं तर पाहिजे. गॅस माझा बारीक आहे.
मस्त वास सुटलेला आहे छानपैकी. तर ह्याच्यात आता टणाटणा उड्या मारणार आहेत मटार. मटार टाकले. त्याचप्रमाणे आणि एक गोष्ट मी टाकणार आहे आज याच्यामध्ये. तर मी माझ्याकडे टोमॅटो संध्याकाळी भेळ केली होती तर टोमॅटो शिल्लक होता निम्मा, तर तोही मी आज टाकून देणार आहे. चला आधी आपण आता श्रावण घेवडा आहे, बीन हे आहे, ढबू मिरची आहे आणि गाजर आहे, हे सर्व आपण यामध्ये टाकून घेऊ. का हो सगळेजण पोटाला हात लावत बसलाय? आज संध्याकाळी भेळ खाल्ल्यावर सगळ्यांचं काहीतरी बिघडलंय का? हा, मग भेळेवरती पाणी पिलं असाल. भेळेवर पाणी प्यायलं म्हणजे ते चुरमुरे आहेत, चुरमुऱ्यावर पाणी प्यायले असता पोट दुखते, कळलंय का? तुम्ही प्यायले वाटतं पाणी. हा, उठसूट पाणी प्यायले असता पोट दुखते. भेळेवर तर अजिबात पाणी प्यायचं नाही, चुरमुऱ्या भडंगवर तर अजिबात पाणी पिऊ नका, पोट दुखलंच पाहिजे गॅरंटीनी. तर आता मस्तपैकी जरासं आपण हे ह्याच्यावरती परतून घेऊया, छान लागतंय. जरासं परतू, जास्त नको, काही गरज नाही. आणि आता आपण हा टोमॅटो पण यातच घालू. आपण यात आता टोमॅटो घातलेला आहे. तसेच माझ्याकडे खोबरं कोथिंबीर आहे, थोडंसं टाकते, जास्त नाही. खोबरं कोथिंबीर आहे हे पण यातच टाकते, थोडा स्वाद येण्यासाठी, बाकी काही नाही. नाहीतर एकदा खोबरं कोथिंबीर विसरून गेलं की फ्रीजमध्ये तसंच बसतो. तर आता हेही टाकलेलं आहे. तर हे आता मंद गॅसवरती इकडे चालू दे याचं काम, तोपर्यंत आपण पाणी घेऊया. हे एक वाटीभर आहे सगळं मिळून, तर आता 4 वाट्या पाणी घ्यायचं आहे आपण. तर आता 4 वाट्या पाणी घेऊया. हे एक वाटी आणि असंच आता 4 वाट्या घेऊया. तुम्हाला एक आयडिया 2 दिवस झाले एक सांगते, तेच तेच का दाखवते म्हणजे करून खा, तेच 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 दाखवलं की नाही की तुम्ही लिहिताय मग आम्हालाही करून खावं असं वाटतं. कारण एकदा समजा एखादी रेसिपी दाखवली ना की आपण दुसऱ्या क्षणाला विसरून जातो. तर तेच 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 मी दाखवलं की तुम्हाला असं वाटतं चला आता आपण करून बघूयाच, आणि मग तुम्ही करून बघताच. तर आता इकडे छानपैकी हे बघा किती सुंदर दिसायला लागलेलं आहे, मस्त ना, वाफ पण यायला लागली. आता याच्यात आपण टाकू रसम मसाला.
टोमॅटो तर टाकलेला आहे, रसम मसाला टाकल्यावर काय लागेल माहिती आहे हा, फारच सुंदर लागणार आहे. आणि आता आपण यामध्ये अगदी मुक्त हस्ताने रसम मसाला टाकलेला आहे. आणि आता आपण हे सर्व यामध्ये मिक्स करूया. मी याच्यात ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, विसरू नये म्हणून. चला आता पाणी 4 वाट्या घेते, एकास 4 पाणी घेते. याच्यात हवं असेल तर गूळ घालून घ्या. सगळं हे व्यवस्थित फिरवल्यामुळं मसाला सगळा लागला याला, मीठही व्यवस्थित लागलं, सगळे पदार्थ एकमेकांच्यामध्ये चांगले मिक्स झाल्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये. आज आपण ह्याला काय म्हणूया, व्हेजिटेबल बिर्याणीच म्हणून टाकू बरं का. रोज काहीतरी वेगळं म्हणायला पाहिजे ना, तर आज आपण ह्याला vegetable biryani म्हणूया. हां, तर सगळ्या भरपूर व्हेजिटेबल्स यामध्ये मिक्स झालेले आहेत छानपैकी. आता आपण यामध्ये पाणी घालूया 4 वाट्या, हे 1 वाटी झालं. फोडणीत तिखट हळद होतंच, तरीसुद्धा मी वरनं तिखट आणि हळद जरा ॲड केलेला आहे, गूळ घातलेला आहे. आणि आता जरा छान उकळी येऊ द्या आणि मग मी याला झाकण लावणार आहे. उकळी आल्यानंतर, उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण चवीमध्ये फरक पडतो बरं का. सुरुवातीपासून तुम्ही जर का भाताला म्हणजे कुकरला जर का झाकण लावलं त्याची चव आणि उकळी आल्यानंतर तुम्ही जेव्हा परत झाकण लागतात त्याची चव, ह्याच्यामध्ये फरक पडतो. ही चव जी आहे ना ही जास्त छान लागते, तो जरा पानसट लागतो. म्हणजे सुरुवातीपासून असं सगळं एकत्र करायचं आणि तुम्ही झाकण लावून ठेवलं आणि मग एक शिट्ट्या केल्यात तर मग तो जरा पानसट लागतो. आणि हे आता उकळी आल्यानंतर तुम्ही जर का कुकरचं झाकण लावलं तर मग तो पानसट लागत नाही. ही एक आजची खास टीप. मस्त रटारटा उकळी आलेली आहे आणि आता आपण गॅस बारीक करू आणि मग त्याला आपण कुकरला झाकण लावू. आणि नेहमीप्रमाणे आपण इथे जरासं तेल टाकणार आहोत, म्हणजे फसफसून वर येत नाही आणि शिट्टीतनं वर येऊ नये म्हणून आपण गॅस बारीक करून ठेवलेला आहे आणि इथेच उभं राहणार आहोत आपण. गॅस बारीक आहे पण तरीसुद्धा ही आपली पहिली शिट्टी ही छान होणार आहे. आणि मग हळूहळू काय होतं, शिट्ट्या बारक्या बारक्या व्हायला लागतात, छोट्या छोट्या, म्हणजे त्यातलं पाणी कमी व्हायला लागलं की शिट्ट्या छोट्या छोट्या व्हायला लागतात. म्हणून एक 4-5 शिट्ट्या करा आणि लगेच बंद करा आणि इथंच उभं राहा, नाहीतर खाली बस. हां, दुसरी याच्यापेक्षा कमी होते. तर अशा 4-5 शिट्ट्याच करायच्या आणि तुमच्या लक्षात येईल की शेवटची जी म्हणजे 4-5 शिट्ट्यानंतर ते हळूहळू इतकी कमी छोटी शिट्टी होते.
की मग ते मात्र बंद करायचं नाही, तर खाली भात लागतो. लक्षात ठेवायचं. किती शिट्ट्यांनी बंद करायचं तुम्ही मला विचारणार ना, कारण तुम्हाला आवडतात असे छान छान प्रश्न विचारायला. आणि मलाही जर थोडं थोडं येतं हो, स्वयंपाक येतो थोडा थोडासा, आणि तुम्ही मला खूप छान छान टिप्स देत असता ना. तर छोटी शिट्टी, हां, तर अशा दोन झाल्या आणि एक तीन करूया, म्हणजे हळूहळू शिट्ट्या कमी होतील, छोट्या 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 व्हायला लागतील. मग बंद करून ठेवायचं आणि 10 मिनटं त्याच्याकडे बघायचंच नाही. बघा तिसरी शिट्टी लगेच आली. तर अशा पद्धतीने खाली भात लागू द्यायचा नाही, नाहीतर तुम्ही म्हणणार किती शिट्ट्या करायच्या हे आपल्याला समजत नाही ना. तर छोटी शिट्ट्या कमी कमी व्हायला लागतात आणि मग तेव्हा लक्ष ठेवायचं. हे बघा मगासपेक्षा कमी झाली ही शिट्टी, कमी कमीच होत जाते. ही तिसरी आणि एक दोन करूया आणि बंद करून टाकूया. म्हणजे एकदम सुंदर भात होतो हा. बिर्याणी केली आहे ना आज आपण. ही चौथी. आणि आज ही माझा छोटा कुकर आहे, त्यामुळे जुगाडवाला नाही आहे. तुम्ही लगेच म्हणाल जुगाडवाला नाही काय, दुरुस्त करून आणला काय? नाही नाही, हा छोटावाला आहे कुकर. आणि आता ही माझी चौथी मगाशी झाली, आता ही माझी पाचवी शिट्टी आहे आणि पाचवी शिट्टी झाल्यावर मी बंद करून टाकणार आहे. बास झाल्या एवढ्या शिट्ट्या. उगाचच जास्त शिट्ट्या करत गेलं ना की खाली सगळं, हे बघा कमी झाली की नाही शिट्टी, म्हणजे याचा अर्थ पाणी कमी झालं आहे त्यातलं. हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं. पाणी कमी झालं आणि मग आता बंद करून टाकलं. हे बघा बंद करून टाकलं. आता छान त्याच्या पद्धतीने शिट्टी बसू दे. पापड भाजू का हो? पापड भाजू, एकच आहे, हाफ हाफ खायचा. हां हां, एकच आहे उरलाय शिल्लक. ओनली वन पापड लेफ्ट. आता एवढाच भाजायचा आणि हाफ हाफ खायचा, कारण ते गरम भाताबरोबर पापड पाहिजे ना, रूल है वो, इसीलिए. चला पापड एक भाजूया, तेवढा एकच उरलाय, भाजून टाकू. 10-10 रुपयाची अशी आणून ठेवायला बरं आहे. 4-4 पीस असतात, पण ॲटलिस्ट खराब तर होत नाहीत, नाहीतर सगळी असे बुरा येऊन खराब होऊन जातात. खाऊन संपवावं, किती आणावं खावं, पण काय म्हणतात ना त्याला, नासवू नये अन्न, होय की नाही? चला चला हो.
हे काढलेलं आहे तरीसुद्धा अजूनही झाकण पडलेलं नाही, म्हणजे याचा अर्थ अजूनही वाफ आहे धरलेली, त्यामुळे गडबड करू नका. हे पहा, अजूनही नाही, वाफ उतरलेली नाही. आज काय आपल्याला लिंबू वगैरे घ्यायचं नाही आहे, खोबरं कोथिंबीर घ्यायचं नाही, कारण खोबरं कोथिंबीर त्याच्यात घातलेलं आहे आणि आज आपण टोमॅटो टाकलेला आहे, त्यामुळं काही गरज नाही. काही वेळा गडबड असली ना की असा पाण्याचा हपका मारतात याच्यावरती, पण तसं केलं ना तरीसुद्धा मग शीतं जी असतात ना ती पूर्ण शिजत नाहीत, पाणी पाणी राहतं त्याच्यात. त्यामुळे हे असं वर करायचं आणि वाफ बाहेर काढायची किंवा वरनं पाणी मारायचं, हे सगळं करू नका. काय म्हणतात त्याला, भात अर्धा कच्चा राहतो किंवा मग दाणा त्याचा तसा आतमध्ये तोंडात लागतो. त्यामुळे जरासं क्या खाना तो दम खाना. आणि असा औ पडलं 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 पडलं, चलो बेस्ट. तर हां चला, मस्त झालेला आहे भात. या हो या हो. तर तुम्ही सांगायचं होतं की असा जो भात आहे याच्यामध्ये भरपूर फायबर आहे, म्हणजे आपण भरपूर भाज्या, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहेत, डाळ घातलेली आहे, त्यामुळे प्रोटीन्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, विटॅमिन्स, मिनरल्स या सर्वांनी युक्त असं हे राईस आहे, म्हणजे कार्बोहायड्रेट आहे. तर त्यामुळे तुम्ही मला विचाराल की डायबेटीसमध्ये तुम्ही भात कसा खाता, तर अशा पद्धतीने केलेला भात तुम्ही सुद्धा प्रमाणात खाऊ शकता. आपण किती खाणार आहे खाऊन खाऊन सांगा, तर त्यामुळे तेवढा भात रोज म्हणजे तुमच्या पोटाला सर्व प्रकारचे विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतील. आणि काहींना कसं कॉन्स्टिपेशन होतं बऱ्याच वेळेला डायबेटीसमध्ये गोळ्यांच्यामुळं, तर मग त्यांना अजिबात कॉन्स्टिपेशन होणार नाही जर का अशा पद्धतीचा भात तुम्ही रात्री करून, बाकीचं तुम्हाला काही जेवायचं ते जेवा, पण अशा पद्धतीने भात करून खा, कारण की त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे मसाल्याचे सर्व पदार्थ आहेत, त्यामुळे भुकेसाठीही चांगलं आहे, पचनासाठीही चांगलं आहे, फुल ऑफ विटॅमिन मिनरल, तुमच्या डायजेस्टिव्ह ट्रॅक्टची काळजी घेणारा आहे हा भात. आणि मुख्य म्हणजे तुमच्या इंटेस्टाईनला सॉफ्ट करणार आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशीचा सुद्धा प्रोग्राम तुमचा एकदम बेस्ट होणार आहे आणि दुसरा दिवस त्यामुळे तुमचा छान जाणार आहे. आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही असा भात खाऊ शकता, वेट लॉस डाएट म्हणून सुद्धा, कारण याच्यामध्ये भरपूर फायबर आहे. कारण की एक वाटी भाताचा किती भात झालाय तुम्हाला दाखवते बघा, हे बघा, एक वाटी भात आहे फक्त तांदूळ, त्या एक वाटीमध्ये पाऊण वाटी तांदूळ आहे आणि पाव वाटी मसूर डाळ आहे. वाफेमुळं तुम्हाला ते असं दिसायला लागले. हां, तर बघा बरं किती सुंदर, म्हणजे एवढा जवळजवळ पाऊण झालेला आहे हा. आणि आता जर का मी यामधून असं फिरवलं, हे बघा, तर बघा किती सुंदर गाजर आहे, मटार आहे, मसाला आहे, खडा मसाला आहे, हे बघा फ्लॉवर आहे. आपण याच्यात काही बटाटा बटाटा काही घातलेलं नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं बिर्याणी असं मी म्हटलं तुम्हाला. आणि टोमॅटो आहे, गूळ आहे. तर असं हा पौष्टिक भात तुम्ही सर्वजण खाऊ शकता अगदी बिनधास्त, आरोग्यासाठी एकदम. चलाओ चलाओ गरम गरम भात खायला काम काम. तूप घालून घेतलं का? हे बघा तूप छान, आज मी जरासं पातळ केलं होतं. आणि आमटीला वाटी आहे ना, ठेवली आहे ना मी तुम्हाला, हे बघा. तर आमटी घ्या आणि तसं कशाला तर थांबा मी देते, थांबा बघते की मी टेस्ट, मी पण, तुम्ही बघा मी पण बघते कशी झाली टेस्ट. हां, एकदम मास्टरी. गरम आहे, गरम आहे, एवढं गरम कशाला खावं, फुंकून फुंकून खा, फुंकून फुंकून. हां, सुंदर झालाय ना, माहिती आहे. मस्त तमालपत्र, दालचिनी जरा तोंडात येईल बघा.